भव्य नोकरी महोत्सव भरवला गेलेला आहे आणि त्याचं श्रेय सगळं अतुलजी बेनके असतील, विलासजी लांडे यांना जाते. मुलांची शिक्षण व्हावी, आपल्या बहिणींची भावांची शिक्षण व्हावी, कुटुंबाला कुठेतरी आधार मिळावा, ही एक नवीन आशा तुमच्या मनामध्ये आहे आणि त्या निमित्ताने तुम्ही सर्वजण एकत्र आलात, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देते. आजची आपण परिस्थिती चालली तर आज भारतामध्ये काहीच चांगलं चाललेलं नाहीये. तुम्ही पेपर उघडून पहा, खूप काही वेगळं वेगळं वाचायला मिळतंय. म्हणजे जे आज सरकार बसलंय ते कुठल्या विचाराचं सरकार आहे, कुणाच्या जिव्हाळ्याचं सरकार तर ते नाहीच आहे, सर्वसामान्य लोकांच्या जिव्हाळ्याचं तर नाहीच आहे, असं हे सरकार त्या गादीवर बसलेलं आहे. त्यामुळे अनेक तरुण बेकार अवस्थेत आहे. त्यांनी पूर्वी घोषणा केली होती की आम्ही इतक्या कोटी तरुणांना नोकरी देऊ, पण ती फोल ठरलेली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. मी पण एक शेतकरीच आहे, परंतु आमच्या कांद्याला भाव नाहीये, कशालाच भाव नाहीये आणि त्यामुळं आत्महत्या करण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आपण पाहतो जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी खूप मोठा विकास आराखडा तयार केला होता निवडून यायच्या आधी 15 वर्षापूर्वी की मी हे करील ते करील. मला नाही वाटत त्यांनी कोणत्या तरुणांना नोकरी लावली असेल. इतके थपाडे ते खासदार आहेत, ते भूलभुलयाचं राजकारण करतायत. आणि आता अतुल बेनके आणि विलासजी लांडे यांनी जे पाऊल उचलले ते आपल्या जुन्नर तालुक्याच्या नव्हे तर शिरूर तालुक्याच्या विकासाचं, शिरूर मतदारसंघाच्या म्हणजे पूर्ण लोकसभा मतदारसंघाच्या विकासाचं राजकारण ते करणार आहेत. त्याचं त्यांनी पाऊल उचललेलं आहे आणि ते ते संकल्पात आणणार आहे. आम्ही एक संस्था चालवतो, महिला संस्था, मुली पण येथे खूप हजर आहेत, त्यावरून मी बोलते की आज कुटुंब व्यवस्था ढासळत चाललेली आहे. काही कुणावर विश्वास आपण ठेवत नाहीये. तेथे काय जवळजवळ 3 ते 4 हजार केसेस आम्ही आतापर्यंत हँडल केलेले आहे. म्हणून मुलींना माझं सांगणं आहे की तुम्ही शिका, शिका आणि नोकरी करा, स्वतःच्या पायावर उभ्या राहा आणि मग लग्न करा. पण आताचं सरकार असं आहे, इथे काहीच थारा नाहीये, कुणाला नोकऱ्या लवकर लागत नाही, नोटाबंदीमुळे सगळी अर्थव्यवस्था ढासळलेली आहे. आता तुम्ही पहा की जे काही मोठे उद्योगपती आहे त्यांनाच मोठी मोठी कॉन्ट्रॅक्ट गेलेली आहे आणि सर्वसामान्य लोकांचा विचार करायला त्या आपल्या मोदी साहेबांना वेळ नाहीये. त्यामुळे ही भारताची आर्थिक व्यवस्था ढासळलेली आहे आणि तीच जर अशी पुढे 1-2 वर्ष राहिली तर पूर्ण सगळ्या बँका ह्या तोट्यात येणार आहे. मल्ल्यासारखे उद्योगपती चुना लावून गेलेले आहेत बँकांना, त्यांनी तो तोटा भरून काढायचा कुठे? आपल्या शेतकऱ्यांची मध्यवर्ती बँक, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक, हिच्या सुद्धा 22 कोटी नोटा पडून आहेत आणि तो पैसा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा आहे आणि याला कोण दाद देणार आहे, याला कोण वाचा फोडणार आहे? तर हे आता बंद केलं पाहिजे आणि त्या निमित्ताने आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना कुठेतरी वाव मिळावा म्हणून हा नोकरी महोत्सव भरवला गेलेला आहे आणि यातून नक्कीच काहीतरी चांगलं होईल, अनेक तरुण तरुणींना नोकऱ्या मिळतील. आपले जे खासदार आहेत त्यांनी किती वर्षापासून आपल्याला गाजर दाखवले रेल्वेचं, रेल्वे तर झालीच नाहीये आणि होण्याची शक्यता पण त्यांच्या काळात होणार नाहीये. ज्यावेळेस त्यांनी विमानतळ जवळ होत होता त्यावेळेस त्यांनी काय केलं, लोक जमवली, शेतकरी जमवले, तुमच्या जमिनी विमानतळात जाणार आहे, तुम्हाला भाव मिळणार नाही, तुम्हाला अमकं होणार नाही, आणि फोटो काढले शेतकरी सभोवताली उभे करून आणि तो विमानतळ पुरंदरला हलवला, पुरंदरला हलवला. आणि जेव्हा शेतकरी संतप्त झाले की आपल्याकडचा विमानतळ गेलाय, तो जर विमानतळ इथे झाला असता तर कितीतरी मोठा आर्थिक विकास आपल्या लोकांचा झाला असता. हे जेव्हा शेतकरी बोलायला लागले तेव्हा ते साहेब म्हणायला लागले, नाही नाही, मी नाही विमानतळ नेला. म्हणजे किती दुटप्पी भूमिका हे खेळताय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि तो विमानतळ त्यांनीच नेलेला आहे, त्रिवार सत्य आहे आणि आता ते बदलून पडत आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी घेतं सरकार, पण शेतकऱ्यांना त्या प्रमाणात मोबदला पण तर मिळतो. म्हणून विकास जर होत असेल तर शेतकरी सुद्धा थोडं पुढं मागं पाहत नाही. जेव्हा हे नारायणगाव अगदी स्टँडच्या पलीकडे सुद्धा वाढलेलं नव्हतं तेव्हा तुम्ही ज्या ह्या एरियात संपूर्ण बसल्या तिथे आमची 21 एकर शेती त्या काळात गेली. त्यावेळेस पण शेतकऱ्यांना वाटलं होतं की शेती जाऊ नये, परंतु ती शेती गेली नसती, अनेक शेतकऱ्यांची गेली तर नारायणगावचा पूर्ण विकास झाला नसता, आपल्या तालुक्याला पाणी आलं नसतं, आपल्या तालुक्यातले शेतकरी सुजलाम सुफलाम झाले नसते. हे सगळं चित्र झालेलं आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात आणि त्याला गालबोट लावण्याचं काम ह्या मोदी सरकारनं केलेलं आहे, ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. अतुल शेठ, मी तुम्हाला धन्यवाद देते की निदान प्रत्येक कुटुंबातील तरुण तरुणींना तुम्ही आधार दिलेला आहे, त्यांना नक्कीच नोकरी मिळेल आणि कुटुंबाला आधार होईल आणि हा तालुका सुजलाम सुफलाम होईल अशी आशा ह्या क्षणी व्यक्त करते आणि माझं छोटंसं मनोगत थांबवते.
2012मध्ये मी ज्यावेळेस इंजिनिअरिंग पासआउट झालो होतो त्यावेळेसचा माझा अनुभव होता की मला जर्मनीला जायचं होतं ॲक्च्युली जॉबच्या संदर्भात आणि 2-3 वर्षाचा कालावधी तिथं जॉबसाठी होता. तर ऑलरेडी मी अतुल शेठ यांच्याच गावातलाच, हिवरे बुद्रुक कैलासनगरमधला, आणि गावातलाही असताना पण पासपोर्ट किंवा ह्या कामासाठी खूप प्रॉब्लेम व्हायचे त्यावेळेस पण.
जॉबला बाहेर जायचं होतं आणि प्रत्येक ठिकाणी अडचणी येत होत्या. मग इव्हन तहसीलदार कार्यालयापासून तर पार एकदम खाली इकडं तलाठी कार्यालयापर्यंत. आणि त्यावेळेस माझं BE mechanical नुकतंच कंप्लीट झालं होतं. जॉबचे खूप सारे प्रॉब्लेम चालूच होते, पण त्यावेळेस बेनके कुटुंबाने मला खूप मोठा आधार दिला होता मेन म्हणजे. आणि इवन मी उलटं म्हणजे माझ्या गावातला आमदार असूनसुद्धा मी दुसऱ्याच्या गावात जाऊन दुसऱ्या कार्यकर्त्याच्या मदतीने त्यांच्यापर्यंत पोहोचलो होतो, आमदार साहेबांपर्यंत. ॲक्च्युली आमदार साहेबांपर्यंत गेल्यानंतर अतुल शेठ त्यावेळेस तिथे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या पासपोर्टचं काम होईल. आणि विशेष म्हणजे असं का माझ्या पूर्ण म्हणजे मी जिथं काम करतो त्या ठिकाणी सर्व बाहेरचे लोक आहेत, आपल्या महाराष्ट्रातले इव्हन असतील काही, पण सगळे बाहेरचे, कर्नाटक, उडीसा, सगळे असे बाहेरचे लोक होते. पण पासपोर्टच्या संदर्भात असा प्रॉब्लेम होता की त्यावेळेस पासपोर्ट 2 आणि 3 दिवसात निघणं पॉसिबलच नव्हतं. 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी, त्यानंतर पोस्टाने पाठवल्यानंतर तर तो वेगळा काल, पासपोर्ट निघणंच शक्य नव्हतं. आणि मला फक्त 15 दिवस राहिले होते, माझं तिकीट वगैरे सगळं बुक होतं कंपनीतर्फे आणि मला जायला फक्त 15 दिवस बाकी होते. आणि शेवटच्या 25 तारखेला मी अतुल शेटला भेटलो का असा असा प्रॉब्लेम आहे. आणि ज्यावेळेस मी आपले आदरणीय आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्यासमोर गेलो त्यावेळेस त्यांनी मला कान धरला आणि मला बोलवलं आणि मला म्हटले की तू माझ्या गावातला, तू ओतूरच्या कार्यकर्त्याला इथं घेऊन आलाय राष्ट्रवादीच्या, तुला इथल्या इथं डायरेक्ट माझ्यापाशी आला असता तर तुला मी काय बोललो असतो का, का काम नाही होणार तुझा मागं म्हणून, असं त्यांचं पहिलं वाक्य होतं एकदम स्पष्टपणे कान धरून मला असं बोलले. नंतर अतुल शेटनी बाहेर घेऊन बोलवलं, म्हटलं काय प्रॉब्लेम काय काय सगळं डिस्कस केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं तू बिंदास जा, मी तहसीलदाराला फोन करतो, तुला ते लेटर देतील. तिथनं मला लेटर भेटलं. लेटर भेटल्यानंतर मी यांच्याकडे आल्यानंतर यांनी मला फक्त 2च वाक्य सांगितली, कदाचित त्यांना ती आठवत नसतील वाक्य, पण मला चांगली आठवतात. त्यावेळेस त्यांनी एवढं सांगितलं, तू बिंदास जा, 15 तारखेला तुझी फ्लाईट आहे ना, तू फ्लाईटची तयारी कर सगळे, आता तू बिंदास निघून जा, तुझं काम 100% होणार आहे. आणि विशेष म्हणजे असं का यांनी तिकडनं पासपोर्ट ऑफिसला सुद्धा यांचा माझ्या आधी फोन झाला होता. माझं 26 तारखेला अपॉइंटमेंट डेट होती, अपॉइंटमेंट 26ला झाली आणि 28 तारखेला मला पासपोर्ट माझ्या हातात भेटला होता, इव्हन 3 दिवसात फक्त. म्हणजे पॉसिबलच नाही. म्हणजे माझ्या कंपनीचे जे MD आहेत ते सुद्धा मला आजही म्हणतात का तू 3 दिवसात पासपोर्ट कसा काय काढला. मोठी आश्चर्याची गोष्ट होती त्या काळात 2012, त्यावेळेससुद्धा खूप अवघड होतं. आणि अशा पद्धतीने आत्तापर्यंत आपण आजपर्यंत आम्ही तर जसं जन्म झाला आमचा तेव्हापासून काँग्रेस आणि आम्ही राष्ट्रवादी, त्यानंतर घड्याळ, याच्याशिवाय आम्ही तर अजून तर मी तर कुठं मतदान केलेलं नाही आहे. पण अतुल शेटनी हे जे नवीन कार्य चालू केलेलं आहे त्यामध्ये खरंच खूप मोलाचं योगदान करतायत. आणि त्याचबरोबर मी जिथं राहतो तिथे माझा भाऊ, चुलत भाऊ आहेत संदेश काशीद, ही मुलंसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. यांच्या थ्रू बरीचशी मुलं कामाला पण लावलीत त्यांनी रांजणगाव MIDCमध्ये वगैरे. त्यानंतर मी सुद्धा माझ्या पद्धतीने ज्या पोस्टला मी आज काम करत आहे त्या ठिकाणी सुद्धा मी त्यांना मदत करतो आहे. प्रत्येक आपल्या जुन्नर तालुक्यातल्या मुलांना कुणी येत आहेत त्यांना आपल्या पद्धतीने कुणाला कुठे जॉब वगैरे भेटत असेल तशा पद्धतीने आपण सगळ्यांना मदत करतच असतोय. अशा पद्धतीने माझा एक छोटासा अनुभव होता. खूप दिवसांपासून सांगण्याची इच्छा होती, कारण कसं अतुल शेठला बऱ्याच वेळा भेटायचा योग आला, पण ही गोष्ट अशी त्यांना सांगून त्यांच्यापर्यंत पोहोचणारी नव्हती. चार लोकांना समजायला पाहिजे त्यांनी केलेले कार्य, तेव्हा त्याचा उपयोग होणार आहे. एवढंच बोलायचं तुम्हाला. Thank you, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, जो जॉब फेअर अरेंज केला सरांनी, पहिले सर्वप्रथम मी त्यांचं धन्यवाद करतो, कारण जी रिक्वायरमेंट आमची 15 दिवस लागणार होती ती असं मला वाटते की 2 दिवसामध्ये पूर्ण होईल. फक्त तुमची तयारी पाहिजे इंटरव्ह्यू आणि जॉईन व्हायची. साधारणतः आमच्याकडे या रिक्वायरमेंट ही 1025 लोकांची रिक्वायरमेंट आहे. त्याच्यामध्ये 10वी पास असेल, 12वी असेल, ITI असेल, डिप्लोमा असेल किंवा BE असेल किंवा BSc असेल. फक्त तुमची पुण्याला यायची तयारी महत्त्वाची आहे. इथेच आपण शॉर्टलिस्ट करणार आहोत आणि ऑफर लेटर जागेवर देणार आहोत आणि लगेच आपण सोमवारी त्यांना फायनल इंटरव्ह्यू किंवा जॉईनिंगसाठी बोलावणार आहोत. तर तुमची तयारी असणं गरजेचं आहे. सध्या आमच्याकडे BSc साठी 400 ते 500 लोकांची रिक्वायरमेंट आहे. आमच्याकडे जस्ट डायलला कंपनी रोलवर साधारणतः 200 लोकांची रिक्वायरमेंट आहे. त्यांना 15,000 रुपये सॅलरी आहे. पण आपली तयारी पाहिजे पुण्यामध्ये यायची. स्वारगेट असेल किंवा पुणे स्टेशन असेल, त्या त्या भागामध्ये तुम्हाला कंपनीमध्ये जॉब असेल, BPO असेल किंवा ITI असेल किंवा डिप्लोमा असेल, प्रत्येकासाठी वॅकन्सी आहेत. साधारणतः आमच्याकडे 10 ते 12 वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रतिनिधी ते स्वतः आले. इथे तुम्हाला प्रत्यक्षात प्रत्येकाची इंटरव्ह्यू केल्या जाईल. इंटरव्ह्यू नंतर तुमचं शॉर्टलिस्ट करून तुम्हाला जागेवर ऑफर लेटर देण्यात येईल.
यांनी जे सांगितलेलं आहे की आपल्याला 15,000 रुपये ना, ते कोणत्या याच्यामध्ये आपण कोणते स्किल्ड अनस्किल्ड काय मला सांगा, 10वी पास ते सांगा जरा, म्हणजे आम्हालाही कळलं.
याच्यामध्ये आपल्याला जी जस्ट डायल म्हणून जी कंपनी आहे त्याच्यामध्ये साधारणतः BA, BCom, BSc, BCA, MCA, MCS किंवा 12वी त्यामध्ये ही क्वालिफिकेशन लागेल. आणि महत्त्वाचं काय, तुम्हाला हिंदी, मराठी आणि थोडं इंग्लिश येणं गरजेचं आहे. नाहीतर जर आपलं सेल्फ इंट्रोडक्शन जरी विचारलं तर आपल्याला हिंदी येतंय पण आपण मराठीमध्ये सांगू का, असं होतंय. तर तुम्हाला सॅलरी पार्ट टाइम पण मिळेल आणि फुल टाइम पण मिळेल. पार्ट टाइम करायचं असेल तर तुम्हाला 9,000 सॅलरी मिळेल, फुल टाइम करायचं असेल तर 15,000 सॅलरी मिळेल.
एक टाइम जेवण देणार आहे तुम्ही. मी तुमच्यातलाच एक आहे, मला माहिती आहे ना, कारण ही जी कंपनी आहे ही कंपनी माझे मित्र त्या ठिकाणी, मला माहीत नव्हतं हे आलेत म्हणून. यांच्या अनेक कंपन्या आहेत, हे केंद्र शासनापर्यंत त्यांनी त्यांचे जे काही स्कीम आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहेत, मला माहीत नव्हते हे आहेत म्हणून. पण यांच्याकडनं सुद्धा आपल्याला बरंचसं काम त्या ठिकाणी एक वेळचं जेवण असतं.
एक वेळचं जेवण असतं, असतं का नाही सांगा ना तुम्ही.
येस. नाही, जर जी जस्ट डायल कंपनी आहे सर, हे कंपनी पेरोलला आहे, ही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नाही, ही सर्व्हिस सेक्टरमध्ये आहे. त्याच्यामध्ये कॅन्टीन, बस ही फॅसिलिटी नसते. त्यासाठी त्यांना कंपनी एक्स्ट्रा 15,000 पासून स्टार्ट करत आहे आणि मिनिमम 20,000पर्यंत त्या विद्यार्थ्याला सॅलरी देत आहे. जी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे त्या कंपनी तुम्हाला बस असेल, कॅन्टीन असेल. टाटा मोटर्समध्ये आता सध्या मुलं आणि मुलींची BSc किंवा 10वी 12वीची साधारणतः 200 लोकांची रिक्वायरमेंट आहे. त्यांना साधारणतः सॅलरी एक 10,300, बस आणि कॅन्टीन दोन्ही फॅसिलिटी असेल आणि महत्त्वाची बस तुम्हाला नारायणगावमधनं मिळेल, अशा पण फॅसिलिटी आहे. प्रत्येक कंपनीची ज्याला सॅलरी जास्त असेल त्याला तुम्हाला जे सेक्टर आहे तुम्हाला निवडायचं आहे, मला निवडायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे आणि तुमची चॉईस काय आहे हे महत्वाचं फोकस करायचं आपल्याला. मी म्हणतो म्हणून टाटाला जायचं असं नाही, तुम्हाला कुठं जायचं आहे हा चॉईस तुमच्याकडे सर्वस्वी आहे. तर त्या त्याप्रमाणे तुम्ही इंटरव्ह्यू द्या, सिलेक्ट व्हा आणि त्या त्याप्रमाणे तुम्हाला ऑफर लेटर लिहून तुम्हाला कंपनीमध्ये जॉईन केल्या जाईल. सर्वप्रथम तुम्हाला जे हेल्प डेस्क आहे त्या त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही एक ग्रुप बनवणार आहे. त्या त्याप्रमाणे तुमचं जे क्वालिफिकेशन टाटा मोटर्स असेल तर 10वी 12वी BSc, तर त्या काउंटरवर त्या कंपनीच्या मध्ये प्रतिनिधी आहे, तिथे तुमची इंटरव्ह्यू असेल. जस्ट डायल असेल किंवा 10वी 12वी असेल किंवा डिप्लोमा मेकॅनिकल असेल तर त्या त्या नंबरची कंपनी असेल त्या त्या याच्यामध्ये. टाटा मोटर्स एक उदाहरण देतो, टाटा मोटर्स ही रूम नंबर 8ला असेल. साधारणतः सिरम इन्स्टिट्यूट जी पुनावाला ग्रुप आहे, जी हडपसरला कंपनी आहे, ती रूम नंबर 7ला असेल. जी इटॉन कंपनी आहे ती रूम नंबर 4ला असेल. जी ग्रोवाइड म्हणून आहे, जी BPO म्हणून कंपनी आहे, ती रूम नंबर 2ला आहे. तिथं तुम्हाला त्या त्या प्रमाणे तुम्हाला सांगेल, त्या त्याप्रमाणे तुम्हाला त्या रूममध्ये जाऊन तुम्हाला प्रत्यक्षात इंटरव्ह्यू देता येईल. तुमच्या हेल्प डेस्कला काउंटरवर जे गेट आहे तिथे तुम्हाला सांगू आणि त्या त्याप्रमाणे 40-40 लोकांची किंवा 30-30 लोकांची बॅच घेऊन आपण म्हणजे गोंधळ होणार नाही आणि त्या त्याप्रमाणे तुमचं इंटरव्ह्यू होऊन जे जे सिलेक्ट असेल त्यांचं लगेच आपण कॉल लेटर देऊ आणि जे रिजेक्ट झाले तर ही आपली प्रत्येक महिन्याला ही प्रोसेस चालूच असते. जी रिजेक्ट झाली असेल त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करून नेक्स्ट जो राऊंड असेल त्यांना आम्ही बोलवू. तो प्रमाणे तुम्ही सरांच्या तिथे ऑफिसला तुमचं नाव किंवा रिझ्यूम जरी दिला तर 15 ते 20 किंवा 50-50 लोक येतील, आले गोळा झाले तर आमचे प्रतिनिधी येऊन नेक्स्ट टाइमला आम्ही तिथं प्रत्यक्षात इंटरव्ह्यू घेऊ आणि त्यांना पण आपण सिलेक्ट करू. म्हणजे कोणी रिजेक्ट झालं किंवा कोणाचा प्रॉब्लेम असेल तरी त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही.